आपल्या गाडीची स्टेअरिंग दुसऱ्याच्या हातात चालवायला देणं, या पॉइंटलाच म्हणलं जातं ब्लेम गेम. म्हणजे जे काही आपल्याला करायचंय आणि त्यावेळेस आपण व्यवस्थित तो करू शकत नाही ते काम आणि त्याचा सगळा दोष दुसऱ्याला देत राहतो, त्याला म्हणायचं ब्लेम गेम. म्हणजे जो व्यक्ती करत असतो, त्याला स्वतःहून काही काम करायचं असतं, तो त्या जी परिस्थिती असते त्याच्यात त्याची खूप बिकट परिस्थिती असते आणि त्याच्यात त्याची फजिती होत असते, तरी तो त्या परिस्थितीला दिशा दाखवतो जो करणार असतो. आणि ज्याला करायच्या आयडिया कमी पडतात किंवा तो आळस असतो, तो व्यक्ती हजारो ब्लेम कारणे सांगू शकतो आणि स्वतःवर कधीच असं नावं ठेवायची वेळ आणून देत नाही. तो हमेशा असं सांगतो की मी करू शकलो नाही. तो काय सांगतो, ज्याला ब्लेम करायचा असतो ना, तो व्यक्ती सांगतो परिस्थिती चांगली नव्हती, घरच्यांनी ऐकून घेतलं नाही, माझ्याकडे तेवढे पैसेच नव्हते आणि विशेष म्हणजे मला तिथे ॲडमिशनच नाही भेटलं. असे वेगवेगळे कारणं. ब्लेम म्हणजे वेगवेगळे आणि गेम म्हणजे काय, की ज्यावेळेस आपल्यावर कोणीतरी बोट करेल त्यावेळेस लगेच गेम पलटवायची. हे जे होत असेल ना, ते कुठेतरी थांबवलं पाहिजे. खरं तर आपण हा विचार केला पाहिजे की माझं टार्गेट काय, मला करायचंय काय, मला आवडतंय काय. ही गोष्ट जर आपली फिक्स असेल तर नक्कीच आपण ह्या ब्लेम गेम ज्यावेळेस असते ना, त्यावेळेस बरोबर तिला दिशा दाखवू शकतो. आता जो ब्लेम करत राहतो ना, तो थांबतो आणि जो त्या ब्लेम त्या सिच्युएशनमधून बाहेर निघतो तो त्याला ह्या जगातले लोक सलाम करतात, तो जिंकतो. पण छोटंशी स्टोरी पाहू, ते म्हणजे मेरी क्युरी. ही मेरी क्युरी 19व्या शतकात ज्यावेळेस तिला सायन्समध्ये ॲडमिशन घ्यायचं होतं त्यावेळेस तर ते सगळे दरवाजेच बंद होते. खरं तर ती ज्यावेळेस ॲडमिशन घेण्यासाठी तर तिला नाहीच म्हणून सांगितलं होतं, पण तिने एक जिद्द ठेवली होती. का तर तिला तिथे हे पण सांगितलं होतं, वुमनला इथे ॲडमिशन भेटणारच नाहीये आणि तुमच्यासाठी ते नाहीच आहे. विशेष म्हणजे हे सायन्स हा जो पार्ट शिकण्याचा आहे तो लेडीजसाठी नाहीच आहे असं सांगितलं होतं. पण तरीसुद्धा मेरी क्युरीचं टार्गेट होतं की मला हे करायचंच आहे. खरं तर तिचे तिथे खूप हाल झाले आणि त्यावेळेस सुद्धा मेरी क्युरी म्हणू शकत होती, तिच्याकडे सुद्धा हजार कारणं होते की मला तिथे ॲडमिशन नाही भेटलं, तिथे माझी सिच्युएशनच बिकट होते, तिथं खूप थंडीच होती, मी करू शकले नाही, असं ती 100% म्हणू शकली असती. पण ती जिद्दीने तापली होती ना, ती तिच्यामध्ये ती जिद्द होती. म्हणजेच काय, शिक्षणाला गेली होती ना, अक्षरशः तिच्याकडे जेवण्यापुरते पुरेसे पैसे नव्हते, म्हणून ज्यावेळेस तिला भूक लागायची ना त्यावेळेस ती पाणी प्यायची आणि अभ्यास करायची. थंडी होती तर तिचे बोट आहे ना गोठून जायचे अभ्यास करताना, तिच्याकडे कपडे पुरेसे नव्हते, तिची सिच्युएशन इतकी बिकट होती, पण त्या गोठण्यामध्ये सुद्धा तिचं टार्गेट असं तापलेलं होतं की मला ते मिळवायचंय, मला ते करायचंय. त्यावेळेस तिने खरं तर तिच्या टार्गेटला दिशा दाखवली आणि त्याच वेळेस मेरी क्युरीनी दोन तत्वाचा शोध लावला, एक म्हणजे पोलोनियम आणि एक रेडियम. आणि जगातली अशी ही पहिली स्त्री झाली, तिला दोन नोबेल पारितोषिक भेटले.
आणि त्याच्यानंतर त्या जे ती सायन्स घेतलं होतं आणि जिने ते सगळे शोध लावले होते ना, त्यातच तिचा खरं तर शेवट झाला. तिच्यामुळे ह्या जगातल्या लोकांना म्हणजे एक नवीन दिशा मिळाली. तिने ह्या अंधारमय जगाला प्रकाशमय बनवलं. म्हणजे खरं तर तिने जर ब्लेम करत राहिली असती तर हे जे दोन आपल्याला शोध लागले होते त्याचा आपल्याला आनंद भेटलाच नसता. आणि दुसरी गोष्ट, जो व्यक्ती ब्लेम करायचं थांबतो तो हिस्ट्री घडवतो. त्याच्यामुळे आजपासून तुम्ही एक पॉईंट लक्षात ठेवा, तुम्हाला करायचंय का, तुम्हाला त्यात आनंद आहे का, तुम्ही दुसऱ्याला दाखवायसाठी नाही ना करत, हे पॉईंट स्वतःला समजून घ्या. आणि नंतर ती जी सिच्युएशन आहे त्यातून दिशा मिळवा स्वतःला, ते करण्यासाठी स्वतःला तयार करा. आणि हे ब्लेम प्रकार आहे ना, ह्याच्यामुळे नाही झालं, त्याच्यामुळे नाही झालं, पैसेच कमी होते, हे कुठेतरी थांबवा. करायचं असेल तर थांबवा आणि स्वतःचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी उभा राहा. कारण जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या गाडीचं स्टेअरिंग स्वतः घेत नाही, ती गाडी चालवण्याचा आनंद भेटणार नाही. त्याच्यामुळे ही जी ब्लेम गेम आहे ना, ते थांबवा आणि स्वतःचं टार्गेट स्वतः पूर्ण करण्यासाठी पुढे व्हा. बस, या व्हिडिओमध्ये मला हेच सांगायचं आहे की ब्लेम नको आता, दोष नको कुणालाच. जे काय करायचं ना ते फक्त सेल्फ कॉन्फिडन्सनी करू आणि हिस्ट्रीमध्ये नाव घडू. तर thank you, वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल खूप सारे धन्यवाद. Thank you.